अमरावती जिल्ह्याला जागतिक नकाशावर स्थान मिळवून देण्यासाठी शेती, शिक्षण, उद्योग व महिला सक्षमीकरणाच्या माध्यमातून शासन कटिबद्ध असल्याचं प्रतिपादन शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी केलंय. प्रजासत्ताक दिनाच्या 77व्या वर्धापन दिनानिमित्त police मुख्यालयाच्या परेड मैदानावर आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. सिस्टर्स इन्स्टिट्यूटमधील AI प्रकल्प आणि आशियातील सर्वात मोठे पायलट ट्रेनिंग सेंटर अमरावतीच्या विकासाला नवी दिशा देतील, असंही त्यांनी सांगितलंय. चिखलदऱ्यातील स्कायवॉक, मेळघाटातील नाईट सफारी व मधाचं गाव या संकल्पनामुळे पर्यटन व आदिवासींच्या जीवनमानात सुधारणा होईल, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केलाय. यावेळी पद्मश्री पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल जनार्दन बोथे गुरुजींचा विशेष सत्कार करण्यात आला. कार्यक्रमात विविध क्षेत्रातील मान्यवरांचा गौरव करण्यात आला आणि जिल्हा बालविवाह मुक्त करण्याची शपथही देण्यात आली आहे.
सर्वांना माझा सस्नेह नमस्कार. आज 77व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त उपस्थित सर्व सन्माननीय स्वातंत्र्य सेनानी, सन्माननीय लोकप्रतिनिधी, शेतकरी, अधिकारी, पत्रकार आणि समस्त जनतेला मी शुभेच्छा देतो. राज्य शासनाची शेतकरी, महिला, युवा आणि ज्येष्ठ नागरिक ही प्राथमिकता राहिलेली आहे. शेतकरी हा देशाचा कणा आहे. त्यामुळे गेल्या खरीप हंगामात नैसर्गिक आपत्तीमुळे अरिष्ट ओढवलेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाईपोटी 1480 कोटी रुपयांची मदत थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली आहे.